केंद्र सरकारनं 500 हजारांच्या नोटा बंद केल्यानंतर याचा नागरिकांना त्रास होतोय या विरोधात पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं मंडईतील टिळक पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चामध्ये माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, विश्वजित कदम, नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेल्या 15 दिवसांपासून नोटा बदलून घेण्यासाठी नागरिक बँकेत गर्दी करतायत. वयोवृद्धांपासून ते महिलांपर्यंत सर्वांना याचा त्रास होतोय. रिझर्व्ह बँकेकडून 100च्या नोटांचा पुरेसा पुरवठा झाला नाही, त्यामुळे नागरिकांना खरेदी करण्यास अडचणी येत आहेत. मोदींच्या या निर्णयामुळे नागरिकही संताप व्यक्त करतायत.
वतीनं केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नोटबंदीच्या संदर्भामध्ये जो निर्णय घेतला आणि त्याचा जो सामान्य जनतेला जो त्रास होतोय, वास्तविक पाहता हा कुठलाही निर्णय घेत असताना एकतर काँग्रेस पक्षाने नेहमी काळ्या पैशाच्या विरोधामध्ये भूमिका स्पष्ट केलेली आहे. काळा पैसा बंद करायला आमचा कोणाचा विरोध नाही, त्याला आमचा पाठिंबा आहे. पण ज्या पद्धतीने केंद्र सरकारने ही भूमिका स्वीकारली आणि आज त्यामुळं सामान्य माणूस, मग तो कष्ट करणारा असेल, महिला असेल, विद्यार्थी असेल, इतक्या प्रचंड अडचणी निर्माण झालेल्या आहेत. आणि या संदर्भामध्ये काँग्रेस पक्षानं हा जनआक्रोश मोर्चा आज आम्ही काढलेला आहे आणि याचा तीव्र शब्दामध्ये निषेध आम्ही करतो. नाही, असं आहे, त्याच्यामध्ये स्वागत कुठल्या गोष्टीचं होतं आहे, काळ्या पैशाच्या विरोधामध्ये घेतलेली भूमिका त्याचं आम्ही पण स्वागत करतोय. पण आज ज्या लोकांचे स्वतःच्या खात्यामध्ये पैसे आहेत, वास्तविक पाहता घटनात्मक एखाद्या खातेदाराचं जर बँकेत खाता असेल तर त्याच्या करंट अकाउंटमधनं सुद्धा पैसे काढायला बंदी आणणं ही हुकुमशाही आहे. वास्तविक पाहता त्याचे स्वतःचे पैसे आहेत, आज त्याला शिक्षणाची फी भरायला पैसे नाहीत, लग्न कार्य होऊ शकत नाहीत, एखादा घरात माणूस आजारी पडला तर त्याला या संदर्भामध्ये मदत होऊ शकत नाही आणि बाजारात गेलं तर चलन नाही, ATMमध्ये गेलं तर पैसे मिळत नाहीत आणि तासोन तास रांगेत उभा राहायचं, 72 लोकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार कोण आहे? आणि ह्याच्यामध्ये कुठलीही पूर्वव्यवस्था सरकारनं केलेली नाही आणि म्हणून हा जनाक्रोश आहे. हा काय फक्त काँग्रेस पक्षाचाच नाही, तर आज याच्यामध्ये सगळे व्यापारी, डॉक्टर, महिला, कष्टकरी, विद्यार्थी, सर्व पगारदार, नोकरदार, आज जिल्हा बँका सगळ्या बंद आहेत. आज एकही जिल्हा बँकेमध्ये अकाउंट ऑपरेटिंग होऊ शकत नाही. आज 15-15 दिवस बँकेमध्ये 1 रुपयाचं चलन येऊ शकत नाही. आणि याचा अर्थ असा आहे की या अशा चुकीच्या निर्णयामुळं आज जनतेला वेठीस धरण्याचं काम ज्या केंद्र सरकारने केलं त्याचा आम्ही निषेध करतो.
काही ठिकाणी भारत बंद करण्यात आलंय, त्याला तो काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे.
सर्वच नाही, काँग्रेस पक्षानं भारत बंदच्या संदर्भामधली भूमिका ऑल इंडिया काँग्रेस कमिटीनं जाहीर केलेली आहे की त्याच्याबद्दल बंदचं आमचं आव्हान नाही. आम्ही जनआक्रोशच्या माध्यमातून मोर्चा काढण्याच्या संदर्भातली भूमिका काँग्रेस पक्षाने घेतलेली आहे आणि त्याचं परिणाम आम्ही आज पुणे शहर काँग्रेस कमिटी, पिंपरी चिंचवड काँग्रेस कमिटी, जिल्हा काँग्रेस कमिटी आणि आम्ही सर्वजण या जनआक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहे.
केंद्र सरकारच्या या निर्णयाविरोधात पुणे शहर काँग्रेसच्या वतीनं मंडईतील टिळक पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात झाली.
बोल जवाना, बोल जवाना, दुष्टाचार पर, बोल जवाना, दुष्टाचार पर, मोदी पर, बीजेपी पर, बोल जवाना, दुष्टाचार पर. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, अरे गोर गरिबांना वेठीस धरणाऱ्या मोदी सरकारचा, सामान्य नागरिकांचा हाल करणाऱ्या मोदी सरकारचा, अल्पसंख्याक बांधवांचे हाल करणाऱ्या मोदी सरकारचा, दलितांचे हाल करणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या मोदी सरकारचा, शेतकऱ्याचा विश्वासघात करणाऱ्या मोदी सरकारचा. दुशासन पर जोर से बोल, बोल मेरी बहना, बोल मेरे भैया, बोल मेरे चाचा, दुशासन पर, दुशासन पर, जोर से बोल, जोर से बोल. धन्यवाद साहेब. नोटबंदी पे.
MG road इथल्या आंबेडकर पुतळा इथं या मोर्चाचा समारोप करण्यात आला. या मोर्चात माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, विश्वजित कदम, नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सामील झाले होते. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, Pune metro, महानगराची lifeline, पुणे.